अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मग त्यांना बघा, आपल्यापैकी असंख्य लोक असे आहेत की ज्यांच्या आयुष्यात त्यांच्याच जवळच्या व्यक्तीचा भयंकर त्रास आहे. ज्या लोकांना आपण खूप जीव लावतो तीच लोक आपल्याला त्रास देतात. ज्या लोकांवरती आपण मनापासून प्रेम करतो तीच लोक आपल्याला टॉर्चर करतात. ज्यांच्यावरती आपण विश्वास ठेवतो तीच लोक आपला विश्वासघात करतात. ज्यांना आपण आपल्या जवळचं मानतो तीच लोक आपल्याला त्यांच्यापासून दूर करतात. तुम्ही असाल, मी असेल, आपल्यापैकी अशी 90% लोक आहेत की ज्यांच्या आयुष्यात त्यांच्याच घरातल्या व्यक्तीचा त्रास आहे. कधी हा व्यक्ती घरातलाच असू शकतो, कधी तुमचा तो मित्र असू शकतो, कधी तुमच्या शेजारचा असू शकतो, कधी ऑफिसमधला तुमचा बॉस असेल किंवा कलिग असेल, कुणीही. जे लोक सतत आपल्याला टेन्शन देत आहेत, मानसिक त्रास देत आहेत, सतत आपला अपमान करत आहेत, सतत आपल्याला त्रास देत आहेत, बघा अशा व्यक्तींपासून कसं दूर राहायचं, अशा व्यक्तींपासून कसं लांब राहायचं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे, अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली, जी वस्तू तुम्ही तुमच्या जवळ ठेवली, तर जी पण व्यक्ती तुम्हाला सतत अपमानित करत होती, जी पण व्यक्ती तुम्हाला सतत त्रास देत होती, तुम्हाला मानसिकदृष्ट्या म्हणजे जो काही त्रास देत होती तो सगळा समाप्त होईल. सतत होणारा तुमचा त्रास कमी होईल, सतत होणारा अपमान थांबेल. जी व्यक्ती तुम्हाला सतत टॉर्चर करत होती ती व्यक्ती या उपायानंतर स्वतः तुमच्या तळव्यावरती येईल. ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर जी व्यक्ती तुम्हाला सतत त्रास देत होती ती तिचं नाक रगडत तुमच्या पायावरती येईल. अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे. ज्यांच्याही आयुष्यात खूप जास्त त्रास आहे, शत्रूंचा त्रास वाढत आहे किंवा जवळच्याच व्यक्तीचा भयंकर त्रास आहे, मग ती तुमची घरातली कोणी असेल किंवा शेजारची असेल किंवा कुणीही असेल, अशा प्रत्येक व्यक्तीसाठी हा उपाय आवर्जून करा. जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तो उपाय कुठल्याही अमावस्येच्या दिवशी किंवा कुठल्याही पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. कुठलीही अमावस्या, कुठलीही पौर्णिमा. आता जस्ट पौर्णिमा येऊन गेलेली आहे, ज्यांना आत्ताच गरज आहे, ताई आम्हाला आत्ता इमर्जन्सी हा उपाय करायचा आहे, त्यांनी कुठल्याही शनिवारच्या दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. काय करायचं आहे बघा, तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, दोघांपैकी कुठलाही उपाय करा. सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा तुम्हाला करण्यासाठी थोडेसे तांदूळ घ्यायचे. अख्खा तांदूळ जो असतो तुटलेला नाही, अख्खा तांदूळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायचा आहे. त्या तांदळाच्या वरती तुम्हाला 7 काळी मिरी घ्यायची आहे. बघा, गोलवाले जे आपले काळे मिरी असतात, खडा मसाल्यात आपण वापरतो, हे 7 काळे मिरी त्याच्यावरती ठेवायचे आहेत. हाताची मूठ बंद करायची आहे. त्या व्यक्तीचं तुम्हाला 3 वेळा नाव घ्यायचं आहे, कुणीही जी व्यक्ती असेल.
बॉस असेल, मित्र असेल, घरातली कोणी तुमची सासू असेल, नणंद असेल, पती असेल, पत्नी, कुणी, त्या व्यक्तीचं फक्त मूठ बंद करून 3 वेळा नाव घ्यायचं आहे. 3 वेळा नाव घेतल्यानंतर मूठ उघडायचे आहे. तांदूळ आणि जे काळे मिरे आहेत त्यांच्यावरती 3 वेळा फुंक मारायचे आहे. काळ्या रंगाचे एक कापड घ्यायचं आहे. काळ्या रंगाच्या कापडावरती तुम्हाला हे तांदूळ आणि त्याच्यासोबत ठेवलेले 7ही काळे मिरे ठेवायचे आहेत. कापडाला एक घट्ट गाठ मारायची आहे. आता तयार केलेली जी पोटली आहे ही तुम्हाला तुमच्या स्वतःवरून उतरवायची आहे, कारण तुम्हाला पीडा आहे, त्याचा त्रास तुम्हाला आहे, त्याचा जाच तुम्हाला आहे. त्यामुळे ही पोटली जी आहे ती तुमच्या स्वतःवरून तुम्हाला उतरवून घ्यायची आहे, कारण तुम्हाला तुमचा त्रास संपवायचा आहे. म्हणून 7 वेळा ही पोटली आपल्या उजव्या हाताने स्वतःवरून 7 वेळा उतरवून घ्यायची. ठीक आहे. 7 वेळा उतरवल्यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. <clears throat> Straight घराचा जो समोरचा दरवाजा असेल तिथून स्ट्रेट घराच्या समोर जा. एखादं शेत असेल, माळ असेल, बिल्डिंगमध्ये राहता ते बिल्डिंगच्या खाली समोर कुठलाही एखादा रस्ता असेल तर तिथे जा. काळ्या रंगात बांधलेले हे तांदूळ आणि त्याच्यासोबत घेतलेल्या 7ही काळ्या मिऱ्या ज्या आहेत तर जशा तुम्ही जाल तशा त्याच दिशाने फेकून द्या. दोनही गोष्टी फेकून द्यायच्या. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे. घरात आल्यानंतर एक नारळ घ्यायचा, ज्याला आपण श्रीफळ म्हणतो. एक छान पाणीदार असणारा, सालदार असणारा एक नारळ घ्यायचा आणि त्या नारळाच्या वरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. आता जे कुठलं नाव असेल, सोहम, सुमित, कुठलंही नाव, त्या व्यक्तीचं फक्त नाव त्या त्या व्यक्तीचं फक्त नाव त्या नारळावरती काळ्या रंगाच्या पेनाने, स्केच पेनने, कोळशाने, कशानेही लिहायचं. आणि त्याच्यानंतर हा जो नारळ आहे हा एका कापडामध्ये बांधायचा. काळं कापड घ्या, पिवळं घ्या, लाल घ्या, कुठल्याही रंगाचं कापड घ्या. त्या कापडामध्ये हा नारळ तुम्हाला बांधायचा आहे. नारळाला घट्ट गाठ मारायची आहे आणि तुम्ही ज्या ठिकाणी म्हणजे झोपता किंवा ज्या रूममध्ये तुम्ही असता, ज्या एरियात तुम्ही राहता त्या ठिकाणी हा नारळ ठेवायचा आहे. सलग 11 दिवस हा नारळ तुम्ही जिथे झोपता त्याच दिशेला किंवा त्याच ठिकाणी ठेवा. 11 दिवसानंतर हा नारळ तिथून काढा. काढल्यानंतर हा नारळ आपल्याच घरात किंवा घराच्या बाहेर जिथे कुठे शक्य असेल तिथे हा नारळ फोडा. 11व्या दिवशी बघा, 11 दिवस नारळ ठेवल्यानंतर 11व्या दिवशी नारळ फोडायचा आहे. नारळाचे 2 भाग करायचे. जे काही पाणी असेल ते वाहू द्या किंवा तिथेच टाका. फक्त नारळाचे 2 भाग झाल्यानंतर हे दोनही भाग घराच्या बाहेर घेऊन जा आणि शत्रूचं नाव घेऊन, त्या व्यक्तीचं नाव घेऊन 3 वेळा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि दोनही नारळाचे जे तुकडे आहेत हे क्रॉस पद्धतीने फेकून द्यायचे. या हातात घेतलेला जो नारळाची वाटी आहे ती या बाजूला आणि या हातात घेतलेली नारळाची वाटी या बाजूला, दोनही नारळाच्या वाट्या फेकून द्यायच्या. आणि त्यानंतर आपल्या घरात येऊन मग जे काही असेल ते करा. बघा, या 11 दिवसांमध्ये जो शत्रू तुम्हाला खूप त्रास देत होता, 11 दिवसांमध्ये तुमच्याच जवळचा व्यक्ती जो तुम्हाला सतत टॉर्चर करत होता, अपमानित करत होता, 11 दिवसानंतर तुम्ही स्वतः सांगाल, ताई हा उपाय केला आणि ती व्यक्ती सुधारलेली आहे. 11 दिवसानंतर तुम्ही स्वतः सांगाल की ताई ती व्यक्ती सतत अपमान करत होती, पण ती व्यक्ती आता मला मान देत आहे. <clears throat> आता दुसरा उपाय तुम्हाला सांगते. या उपायासाठी लागणार आहे लिंबू. खूप पिवळं खूप हिरवं नको, असं छान असणार एक छान लिंबू घ्यायचा आहे. स्वच्छ पाण्याने ते धुवायचं आहे. लिंबू धुतल्यानंतर लिंबाच्या वरती तुम्हाला एक लवंग टोचायची आहे, फक्त एकच लवंग. लवंग त्या लिंबामध्ये टोचत असताना शत्रूचं फक्त नाव घ्यायचं आहे. जी व्यक्ती त्रास देते त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. लवंग त्या लिंबाला व्यवस्थित टोचून घ्यायचं आहे. त्यानंतर हे लिंबू जे आहे ते उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव घेऊन जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. ह्रीम क्रीम सुहास शत्रुनाशाय स्वाहा. ह्रीम क्रीम सुहास शत्रुनाशाय स्वाहा. आता सुहासच्या ऐवजी तुम्ही कुठलंही नाव घ्या. ह्रीम क्लीम सुहास शत्रुनाशाय स्वाहा. ह्रीम क्लीम तृप्ती शत्रुनाशाय स्वाहा. ह्रीम क्लीम प्रभात शत्रुनाशाय स्वाहा. ह्रीम क्लीम नंदिनी शत्रुनाशाय स्वाहा. जे कुठलं नाव असेल ते तुम्हाला फक्त मध्ये नाव घ्यायचं आहे. त्याच्यानंतर लवंग टोचलेलं हे जे लिंबू आहे हे तुम्हाला एका काळ्या रंगाच्या कापडात बांधायचं आहे. कापडामध्ये बांधल्यानंतर, लवंग टोचलेलं लिंबू काळ्या रंगाच्या कापडात बांधल्यानंतर तुम्हाला तुमचा शत्रू ज्या दिशेला राहतोय किंवा ज्या ठिकाणी आहे, घरातला, घराच्या बाहेरचा, शेजारचा, नात्यातला, कुठलाही, तुम्हाला माहिती आहे की याच दिशेला त्याचं गाव आहे, याच दिशेला तो राहतोय, याच दिशेला त्याचं ऑफिस आहे, याच दिशेला त्याचं दुकान आहे, त्या दिशेला काळ्या वस्त्रात बांधलेलं हे लिंबू तुम्हाला फेकून द्यायचं आहे. घराच्या बाहेर निघा, <clears throat> एका ठिकाणी छान उभं राहा, गोलाकार बघा आणि जी दिशा तुम्हाला वाटते त्या दिशेला सरळ हे लिंबू फेकून द्या. दिशा कळत नसेल, दक्षिण दिशा सगळ्यांनाच कळते, त्या दक्षिण दिशेला तुम्ही हे लिंबू फेकून दिलं तरीही चालेल. बघा, हा उपाय केल्यानंतरही जो व्यक्ती तुम्हाला सतत त्रास देत होता, तुम्हाला खूप टॉर्चर करत होता, अक्षरशः तुम्हाला म्हणजे तुमचं जगणं नकोसं केलेलं होतं, ती प्रत्येक व्यक्ती हा एक उपाय केल्यानंतर पूर्णतः तुम्हाला सुधारलेली दिसेल. लिंबू हे बाधा दूर करण्यासाठी, नजर काढण्यासाठी, तांत्रिक मांत्रिक गोष्टींचा नाश करण्यासाठी, उतारे उपाय करण्यासाठी बघा लिंबू खूप प्रभावी असतं. जसं त्या शत्रूच्या नावाने तुम्ही हे लिंबू या पद्धतीने उतरवून जेव्हा तुम्ही त्या दिशेला फेकाल तेव्हा क्षणात तुम्हाला त्याचा अनुभव येईल. कितीही कितीही तुमच्या आयुष्यात तुम्हाला कोणी त्रास देत असेल आणि त्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केला असेल तर 100% ती व्यक्ती सुधारून जाईल. बघा, दोनही उपाय खूप महत्त्वाचे आहेत. दोघांपैकी कुठलाही करा, पहिला करा, दुसरा करा, शक्य असेल तुम्ही दोनही करू शकता.